नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे तुम्ही पण आणि मी पण अगदी बरी आहे. आणि आता लागते मी दररोजच्या प्रमाणे आपल्या गार्डनच्या कामाला. तर चला मग, 2-4 दिवसापासून मी गार्डनचं काम केले नव्हते. तर पहा किती कचरा पडलेला आहे, असं पालापाचोळा पडतो पहा. आणि हे सर्व वेचून काढल्याशिवाय मग मनाला समाधानच वाटत नाही, म्हणून हे सर्व पालापाचोळा 3-4 दिवस म्हणजे माझा ब्लॉग पण आलेला नाही, तुम्ही पाहिला असेल, चेक केला असेल आणि खूप वेळा तुम्ही चेक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता रेग्युलर व्लॉग माझे येत राहतील. तर मी आता लागलेली आहे कामाला आणि 2-4 दिवसापासून माझे व्लॉग आले नाहीत. तर मला होतं कामं म्हणजे कसं म्हणजे खूपच अर्जंट कामं आपल्या रिलेटिव्सपैकी म्हणजे आपल्या मित्रमंडळीपैकी काही लग्न वगैरे होते आणि त्याच्यामध्ये खूप थोडंसं बिझी राहावं लागलं. आणि शाळा पण दररोज आहे, 2-2:30 वाजेपर्यंत शाळेमध्ये टाईम जातो आणि त्याच्यानंतर मिळतोच आपल्याला किती अर्धा दिवस, अर्धा दिवस तर ड्युटीमध्येच निघून जातो. आणि अर्ध्या दिवसाचा सुद्धा आम्ही युटिलाइज असं करतो टायमाचा, म्हणजे त्याच्यात पण व्हिडिओ बनवतो, परत आपल्याला सगळ्या मित्रमंडळींना आपल्या यूट्यूबरना सपोर्ट करतो आणि परत आपलं घराचं मग पुन्हा आणि पाहुणे रावळे आणि स्वयंपाक पाणी, दररोजचे कामं, रुटीनचे कामं, खूप म्हणजे खूपच काम करावं लागतं. आणि एका मोबाईलनं काम चालत नसतं. तुम्ही म्हणत असाल एकाच मोबाईलनं हे सर्व कसं शक्य आहे, तसं नाही आहे. 2-3 मोबाईल ठेवावं लागतं. एका मोबाईलमध्ये सपोर्ट करायचं काम चालू असतं, एका मोबाईलमध्ये एडिटिंग चालू असते असं, आणि एका मोबाईलमध्ये आपलं वॉच टाईम वाढवायचं काम चालू असतं, प्लेलिस्ट लावून सोडायचं असतं. आणखीन एक माझं चॅनल आहे ना, खूप दिवसापासून खूप खूप जुनं चॅनल आहे ते, इंदुमती मोटिवेशनल म्हणून, ते पण माझं चॅनल आहे ना, त्याची आता पूर्ण वॉच टाईम ते सुद्धा आता पूर्ण होत आलेलं आहे. चांगली म्हणजे खबर तुम्हाला मी सांगते, ते पण पूर्ण होत आहे आणि हळूहळू तेही होऊन जाईल. तर आपल्याला कष्टाचं फळ केव्हाही चांगलंच मिळणार आहे. म्हणतात ना, फक्त पेशन्स पाहिजे आपल्याकडे, सब्र पाहिजे, धैर्य पाहिजे आणि हळूहळू सर्व कामं आपले व्यवस्थित पुन्हा होत जातात. आणि आपण काय कुणावर एहसान करत नाही किंवा आपल्यावर कोणी एहसान करत नाही, काही करून काही देऊन. आपण जेवढं मेहनत करतो तेवढं मेहनताना आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपानं आपल्याला मिळत असतं. आता यूट्यूबवर आपण मेहनत करतो तर यूट्यूब आपल्याला मेहनताना देईल, आपल्याला जे आपलं जे मेहनत आपण करत असतो त्याचा काहीतरी लाभ आपल्याला यूट्यूब नक्कीच देईल, याच्यात काही वादच नाही. पण यूट्यूबसुद्धा आपली सत्वपरीक्षा पाहत असतं, आपण कसं म्हणजे धैर्यानं काम करतो की नाही, ह्याने मध्ये सोडतात का, असं पण ते पाहत असतं. म्हणून आपण सतत काम केलं पाहिजे, निरंतर काम केलं पाहिजे. मी मागे एकदम आपलं मनसुद्धा एक एकदा खचित होऊन जातं. म्हणजे एवढे आपले एवढे सगळे आपले सबस्क्रायबर आहेत, पण त्याच्यामध्ये आपल्याला किती व्ह्यूज येतात बघा, किती व्ह्यूज, किती कमी व्ह्यूज. एकदा आपलंसुद्धा मन खचून जातं. मनाला वाटतं की आपण काहीतरी चुकत आहोत, की आपलं चुकून काहीतरी होत आहे का, हे यूट्यूबचं म्हणजे आपण चुकीचं काम हाती धरलं का, असं कधी कधी वाटत असतं व्ह्यूज बघून. अरे नकोच नको हे काम आपल्याला शक्यच नाही असं वाटतं. मी मागे एकदा असंच एकदा सगळे चॅनल एकदा पुराणे जुने जुने जे आपले मित्रमंडळी होते त्यांच्या सगळ्या चॅनलवरती जाण्याचा मी प्रयत्न केला, तर अर्ध्यातले अर्धे मतलब 99% तरी मला ते चॅनल सगळ्यांचे बंद पडलेलेच दिसले. म्हणजे 2 वर्ष झालं, वर्ष झालं, 6 महिने झालं, 4 महिने झालं, त्यांच्या चॅनलवर एकही व्हिडिओ नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, असं का झालं त्यांच्याबरोबर, त्याने असं का केले? तर त्यावेळेस तर खूप जोमानं काम करायचे ते, जरा नवीन नवीन आम्ही पण यूट्यूबर झाले होते आणि त्यांच्याशी मैत्री झालेली होती आणि ते सबस्क्रायबर आमचे झालेले होते, मी त्यांची झालेली होते. त्यावेळेस तर खूप जोमानं ते काम करायचे आणि खूप जोशनं एकदम म्हणजे किती पुढं जातील, किती काय करतील असं वाटत होतं. पण आता ते पाहायला उघडून तर आता बरेच जण आहेत, म्हणजे आता उघडून पाहिलं त्यांचं चॅनल तर 2-2 वर्षापासनं, 6-6 महिन्यापासनं त्यांच्या चॅनलवर व्हिडिओच नाहीत. म्हणजे का असं झालेलं आहे, म्हणजे खचून गेल्यामुळेच. धैर्य म्हणजे नकोच आता हे काम आपल्याला नकोच नको, आपलं टाईम वेस्ट, आपलं वेळ वेस्ट, व्यर्थ चाललेला आहे, असं काही जण ठरवून ते बंद ठेवतात. आणि यूट्यूबवर असं सत्वपरीक्षा घेतही तेवढंच खरं आहे बघा. तर आपण असं न करता सत्वपरीक्षामध्ये खरं उतरण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. बरेच काही असं प्रसंग येतात, कधी कधी व्ह्यूज येतही नाही, तर घाबरायचं नाही, पुढे जायचं. तसंच आपण मला कित्येक जण तर म्हणतात तुमचे सगळे कित्येक यूट्यूबवरच्या ताई म्हणतात तुमची मोठी फॅमिली आहे, फॅमिलीमधलेच 50 लोकं बघितलं तर 50 व्ह्यूज तर फॅमिलीचेच येतात. पण तसं होत नसतं. आपलं म्हणणं हे विचार करणं एक गोष्ट असते आणि प्रॅक्टिकल जे घडतं ते वेगळं असतं. तर आपल्यावर जे व्ह्यूज असतात ना यूट्यूबवरचेच असतात खरं पाहिलं तर, आपल्या फॅमिलीचे आपल्या माणसाचे फार कमी असतात. हे मनात धरून, मनात गृहीत धरूनच आपण चालायचं असतं. कुणाला जोर जबरदस्ती किंवा कुणाला हेच करायचं, त्यांना पाहायचं असलं तर पाहतील, नाही तर नाही, असं काही नाही. कारण आपला चॅनल कसा आहे म्हणजे आनंदानं सकारात्मक भावना ठेवून असं बघण्यासारखा चॅनल, म्हणजे उगी काम वगैरे पॉझिटिव्ह वर्क करत असलेलं, एकेकाला मोटिवेशनसुद्धा मिळतं अशा चॅनलमधून. आपण एवढं सगळं काम करतो ना, तर असं पाहून कुणालाही वाटतं की आपणही असं करावं, आपण उगी झोपून कामं का, झोपून आपला वेळ चालला ना, आपण काहीच करत नाही ना, आपणही असं केलं पाहिजे ना, असं कुणाला कुणाला मोटिवेशन पण मिळत असतं. म्हणून आपला चॅनलवरती लोकं सवडीने येत असतात आणि जसं वेळ मिळेल तसं येत असतात. आणि यूट्यूबरला त्याचं महत्त्व माहिती आहे की त्यांचं आपण चॅनल पाहिलं तर हे सुद्धा आपल्या चॅनलवर येतील, असा एक उद्देश असतो ना, त्या उद्देशानेही आपल्या चॅनलवर येतात आणि आपण त्यांच्या चॅनलवर जातो. यूट्यूबरचं ते उद्देशच वेगळा असतो, ते यूट्यूबरलाच माहिती असतं. तर आपण नक्की जातो कुणाच्या चॅनलवर, आपल्या चॅनलवर कुणी आलं तर ते तर आपण नक्की गेलंच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. ते आपल्याला सपोर्ट करतात तर आपण त्यांनासुद्धा सपोर्ट करणं खूपच आवश्यक आहे. आणि असं नाही ना आपलं चॅनल काहीतरी रडकं पडकं रडतोय आपण, पडतोय आपण, किंवा आपण गरिबी दाखवतोय किंवा असं काहीतरी निगेटिव्ह समाजाला आपण देत आहोत, काहीतरी विचित्रपणा आपलं चाललेलं आहे, काहीतरी वेडेपणा आपण करत आहोत, आणि असं आपलं नाही ना. आपलं जे आहे बौद्धिक स्तरवर घेऊन सर्वांना एका कसं म्हणजे राहायला पाहिजे, कसं केलं पाहिजे काम, कसं विचार केलं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून सर्व काही विचार करून केलेला आपला चॅनल आहे. असा नाही की लोकाला आकृष्ट करण्यासाठी काही प्रकार असतात ना, त्या प्रकारापैकी आपण नाही ना. आपल्याला सर्व काही देवानं दिलेलं आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, तर आपण तसं रडकं पडकं रडून पडून काहीतरी मजबुरी सांगून काहीतरी करून असं करून आपण काय म्हणतात सबस्क्राईबला व्ह्यूजला आपल्याकडे ओढून घ्यायचं, खेचून घ्यायचं, असा आपला उद्देश नाही ना. तेवढे येतील आनंदानं, प्रसन्नतेनं आपल्याकडे आनंद येतील आणि आनंदानं सर्व काही पाहून आपल्या जातील, एवढाच आपला उद्देश आहे. आणि आपण पण त्यांच्या चॅनलवर आनंदानंच जायचं आणि आनंदानंच काहीतरी घेऊन यायचं, असा आपला हे उद्देश आहे. तर चला मग, झालेलं आहे माझं काम. खूप काही पाणी द्यायचं, भरपूर पाणी द्यायला लागले मी आता अलीकडे, म्हणजे कसं ना उन्हाळा खूप आहे आणि तुम्ही पण आपल्या प्रकृतीला जपा, बाहेर उन्हाळ्यामध्ये खूप सांभाळून राहावा, कारण इतका उन्हाळा आहे ना, भयंकर उन्हाळा पडलेला आहे. तर प्रकृतीला जपणं खूपच आवश्यक आहे. तर अजून अशा उन्हाळ्यातसुद्धा आम्हाला अजून शाळेचं काम चालू आहे, शाळेला जावं लागत आहे. तर चला मग आजच्या या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.